वर्धेच्या हनुमान टेकडीवरच्या ऑक्सिजन पार्कला भीषण आग लागली. हजारो झाडं जळून खाक झाली आहे. पर्यावरणाची मोठी हानी झाली असून सदर आग आज सत्तावीस फेब्रुवारीला दुपारी दोन वाजताच्या दरम्यान लागली असल्याचे वैद्यकीय जनजागृती मंचचे डॉक्टर सचिन पावडे यांनी सांगितले आहे. आगीनंतर येथे दिसताहेत ती जळालेली झाडं. एकेकाळी हिरवीगार असणारा हा ऑक्सिजन पार्क आता पूर्णपणे उजाड झाला आहे. वैद्यकीय जनजागृती मंच आणि नागरिकांच्या अथक प्रयत्नांनी उभारलेल्या या पार्कमध्ये आज दुपारी भीषण आग लागली. या आगीत जवळपास पाच ते दहा हजार झाडं जळून खाक झाली आहेत. झाडाच्या संगोपनासाठी लावण्यात आलेले पाण्याच्या ड्रिप्स, पाईप्स आणि मोटरही जळाली आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते येथे नेहमीच काही तरुण सिगारेट आणि गांजा ओढायला येतात. ते सिगारेटचे तोटके येथेच टाकून देतात. त्यामुळेच ही आग लागली असावी. पोलिसांनी या टवाळखोरांवर कडक कारवाई करायला हवी. अग्निशमन दल अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावर तत्काळ दाखल झाले. त्यांच्या मते दुपारी आगीची माहिती त्यांना मिळाली. तत्काळ घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत बऱ्याच झाडाचे नुकसान झालं होतं, असं वैद्यकीय जनजागृती मंचचे डॉक्टर सचिन पावडे यांनी सांगितले आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी ऑक्सिजन पार्कसारखे प्रकल्प खूप महत्त्वाचे आहेत, पण काही टवाळखोरांच्या चुकीमुळे अशा घटना घडतात. प्रशासनाने यावर कडक कारवाई करायला हवी, तरच अशा घटनांना आळा बसेल.